आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
आज जत येथे जत नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेबांनी प्रभाग क्रमांक 2 मध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी सर तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार प्रमोद हिरवे व डॉक्टर वीणा तंगडी मॅडम यांच्या प्रचारार्थ उपस्थित नागरिकांशी संवाद साधला. यावेळी माजी नगराध्यक्ष अशोक बनेनावर साहेब, भाजपा शहराध्यक्ष अण्णासाहेब भिसे, माजी बांधकाम सभापती व युवा नेते परशुराम भैया मोरे, डॉक्टर नाईक मॅडम, प्रशांत अंकलगी, बुदिहाळ मामा, व्यंकय्या पोद्दार, कागवाडे अण्णा तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.